नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Vaani. आज गांधी भवन शहागंज येथे काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झालेले किरण पाटील डोणगावकर यांच्या शहर काँग्रेसतर्फे भव्य सत्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी खासदार डॉक्टर कल्याण काळे हे उपस्थित होते व नवीन निवड झालेले सर्व पदाधिकारी हेही उपस्थित होते. यांचा जल्लोषात सत्कार करण्यात आला. धन्यवाद.
छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आज या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीवर ज्या पदाधिकाऱ्यांची आपल्या जिल्ह्यामधून निवड झाली, या सर्व मान्यवरांचा सत्कार या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी आपल्यामध्ये उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते, जालना औरंगाबाद लोकसभा मतदारसंघाचे खासदार आदरणीय डॉक्टर कल्याणरावजी काळेसाहेब, त्याचप्रमाणे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष माजी मंत्री आदरणीय अनिल पटेल साहेब, त्याचप्रमाणे महाराष्ट्र प्रदेश अल्पसंख्याक विभागाचे माजी अध्यक्ष माजी आमदार एम एम शेख साहेब, महाराष्ट्र प्रदेश सेवादल जिल्हाध्यक्ष म्हणून पदभार घेताना मला आठवतं की एकोणीसशे ब्याण्णव साली मी युवक काँग्रेसचा सरचिटणीस म्हणून काँग्रेस पक्षाच्या कामाला सुरुवात केली. त्यावेळेस युवकचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय माणिकराव भाऊ ठाकरे साहेब होते आणि त्यांनी ती जबाबदारी मला दिली होती. त्यानंतर ज्येष्ठ नेते आदरणीय केशवरावदादा आवताडे ज्यावेळेस काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष झाले, त्यांनी माझी फादर काँग्रेसची सरचिटणीस म्हणून मला काम करण्याची संधी दिली. तेव्हापासून आजपर्यंत काँग्रेस पक्षाचं काम करीत असताना अनेक ज्येष्ठ नेत्यांबरोबर सरचिटणीस पदावर काम करण्याची संधी मिळाली. त्यामध्ये मी विशेष आभार व्यक्त करू इच्छितो. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे आदरणीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब असतील, आदरणीय खासदार सोनियाजी गांधी असतील, आदरणीय खासदार राहुलजी गांधी असतील, रमेश चेन्नीथलाजी असतील, कुणाल चौधरी साहेब असतील, हर्षवर्धन दादा सपकाळ साहेब असतील, आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब असतील, सतेज पाटील साहेब असतील, अमित भैया असतील, सर्व विश्वजित कदम साहेब असतील, सर्व नेते मंडळांनी आमच्यावर जो या ठिकाणी विश्वास व्यक्त केला आणि या पदावर काम करण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे मी या व्यासपीठावरून सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. मित्र, निश्चित हा पुढचा काळ आपल्या सर्वांसाठी एक संघर्षाचा काळ असणार आहे की एकशे चाळीस वर्षाचा इतिहास असलेला आपला सर्वात जगातील सर्वात जुना पक्ष, ज्या पक्षामध्ये आज आपण काम करतोय, आज आपला पक्ष अडचणीत आहे. ज्या लोकांनी पक्षाचा वापर करून आज सर्वोच्चपदी ते पोहोचले, अडचणीच्या काळामध्ये आपल्या पक्षाला सोडून गेले, या शक्तींविरोधात आपल्याला अधिक प्रभावीपणे आपल्याला पुढच्या काळामध्ये संघटन मजबूत करण्यासाठी भांडावं लागणार आहे. यासाठी जी काही नवीन टीम, जसं सागर साळुंके आहेत, की कुठलाही एखादा व्यक्ती असेल, युवक असेल, त्याची राजकीय कारकिर्दीची सुरुवात एन एस यू I असेल किंवा युवक काँग्रेसपासून सुरुवात होते. परंतु मागच्या काळामध्ये आपण कुठंतरी युवकांना जोडण्यासाठी कमी पडलो, म्हणून आज काही प्रमाणात युवक आपल्यापाशी थोडे कमी प्रमाणात दिसतात. पण मी निश्चित या ठिकाणी त्यांच्याकडनं अपेक्षा व्यक्त करीन की आपण या जिल्ह्यामध्ये जेवढे काँग्रे काँग्रे कॉलेजेस असतील, महाविद्यालय असतील, या ठिकाणी प्रभावीपणे एन एस यू आयच्या शाखा कशा सुरू होतील आणि जास्तीत जास्त युवक असतील, महिला असतील, सर्व घटक आपल्या पक्षाशी कसे जोडले जातील यासाठी आपण सर्वांनी पुढच्या काळामध्ये कार्य करायचं आहे. विलास बापूंनी सांगितलं की थोडा तुम्हाला स्वभाव बदलावा लागेल. निश्चित आपली सूचनेचे मी पा पालन करण्याचा प्रयत्न करेल, कारण नाही नाही लकडी बिकडी नाही लेंगे. हां, नक्कीच नक्कीच आपल्या आशीर्वादाने, कारण आपल्याला अर्थ खात्याचा जास्त अनुभव आहे साहेब, त्यामुळे निश्चित आपल्या सूचनेचं मी आदरपूर्वक पालन करेल याची खात्री देतो. आणि पुढच्या काळामध्ये नक्कीच पक्ष संघटनेमध्ये काही बदल अपेक्षित आहे, प्रदेश काँग्रेसकडनं काही सूचना आहे आणि लवकरात लवकर पंधरा ते वीस दिवसाच्या कालावधीमध्ये मी जिल्हा काँग्रेस कमिटीची कार्यकारिणी या ठिकाणी तयार करून प्रदेशच्या मान्यतेने लवकरात लवकर या ठिकाणी जाहीर करेल. लवकरच पुढच्या आठवड्यातच आम्ही संपूर्ण जिल्ह्याचा तालुका पातळीवर जाऊन बैठका घेऊन सर्व कार्यकर्त्यांशी संवाद साधून कार्यकारिणीमध्ये कोणाला काम करण्याची संधी देण्याची सर्वांशी चर्चा करून आम्ही एक चांगली कार्यकारिणी देण्याचं काम करू. आणि जास्तीत जास्त युवक असतील, जुने जाणतेही नेते या संघटनेत, त्यांचंही स्वागत, त्यांच्या सूचनेचं स्वागत राहील. आणि पुढच्या ज्या काही आमच्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, मग जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका, या सर्व निवडणुकांमध्ये आपल्या सर्वांशी चर्चा करून उमेदवारीचे जे काही विषय असतील, जास्तीत जास्त काँग्रेस पक्ष मजबूत करून जास्तीत जास्त जागा कशाप्रमाणे निवडून आणता येईल यासाठी निश्चित माझा प्रयत्न राहील. आज या जिल्ह्यामध्ये अनेक प्रश्न आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहे. आत्ताच थोड्या वेळापूर्वी पत्रकार परिषदेमध्ये साहेबांनी सांगितलं की आज जवळपास खताचा प्रश्न ज्वलंत असा संपूर्ण आमच्या ग्रामीण भागामध्ये आहे. या खताच्या प्रश्नावर आम्ही एक ते दोन दिवसामध्ये मान्य जिल्हाधिकाऱ्यांना भेटून पुरेसं खत आमच्या शेतकरी बांधवांना कसं उपलब्ध होईल यासाठी आम्ही त्यांना सुरुवातीला निवेदन देऊ आणि नंतर मग आमच्या पद्धतीने कसं आंदोलन करायचं. शक्यतो मला वाटतं ते प्रशासन आम्हाला आंदोलन करण्याची वेळ येऊ देणार नाही. जे काही प्रश्न असतील, कारण आपण जर बघितलं की शेतकरी फार अडचणीत आहे. गेल्या सहा महिन्यात जवळपास मराठवाड्यामध्ये साडेपाचशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. आज या शेतकऱ्यांना फसवण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. निवडणुकीपूर्वी सांगितलं आम्ही तुम्हाला कर्जमाफी देतो, परंतु आता ते काय तारीख सांगत नाही. फक्त निवडणूक आली की त्यांना कर्जमाफीची आठवण येते. तसंच ज्या प्रमाणात आमच्या लाडक्या बहिणींना या शासनाने फसवलं, खरं तर आपण या महिला भगिनींनी जाऊन सांगितलं पाहिजे. आज जवळपास सव्वीस ते सत्तावीस लाख आमच्या लाडक्या बहिणींचे नावं गाळण्याचं काम या पाप या सरकारने केलेलं आहे. कुठं ते अडीच हजार देण्याची त्यांनी निवडणुकीपूर्वी घोषणा केली होती, परंतु जे दीड हजार चालू होते तेही बंद करण्याची परिस्थिती या सरकारने आणली. घोषणा देतात, जे आश्वासनं देतात आणि निवडणुकीनंतर त्याचा विसर या सरकारला पडतो. त्याला आठवण करून देण्यासाठी काँग्रेस पक्ष या पुढच्या काळामध्ये निश्चित रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आपण या ठिकाणी आमचे बंधू शेख युसुफ भाई यांनी आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा या ठिकाणी सत्कार केला, त्याबद्दल मी त्यांच्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि परत एकदा सगळ्यांना जाहीररित्या आवाहन करतो की आपल्या कुठल्याही सूचना असतील, काही आपल्या तक्रारी असतील तर निश्चित माझ्यापर्यंत पोहोचवाव्यात. मी चोवीस तास आपल्यासाठी, काँग्रेस पक्षासाठी उपलब्ध असेल. केव्हाही आपण मला आवाज द्या, आपल्यासाठी मी आपल्याला सतत उभा राहिलेला दिसेल अशी ग्वाही या ठिकाणी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय काँग्रेस.
ओके.